नमस्कार, मी किरण, तुम्ही पाहताय महाराष्ट्र वार्ता. महाराष्ट्र वार्ताच्या हवा कुणाची या विशेष कार्यक्रमात आपले स्वागत. आम्ही आलोय पौड आंबटवेट जिल्हा परिषद गटात. या भागातील नागरिकांच्या नेमक्या समस्या काय आहेत, या भागात विकास झालाय का, लोकांच्या मनात काय आहे, चला तर जाणून घेऊयात. नमस्कार, आपलं नाव काय?
शंकर बबन जाधव, माले, तालुका मुळशी.
गाव कोणतं? माले मुळशी, काय इथं एक सामान्य नागरिक म्हणून काय अडचणी, समस्या आहेत तुमच्या?
समस्या आमच्या एकच की आमचा रोड झाला नाही कोण अजून. रोड रोडचं काम आ- अर्ध आहे आणि मी तर बसून गडी आहे. मी एक घरातला मेन नागरिक आहे. माझ्यापेक्षा काहीच नाहीत.
काहीच.
माया मायापर्यंत काय आलंच नाहीत. कुठल्या सुविधा आहेत त्या आल्याच नाही मायापर्यंत.
म्हणजे योजनांची आणि गावच्या रस्त्याची समस्या एक आहे इथे. आता आपण बघतो लवकरच आपल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत. काय वाटतं तुम्हाला, इथून तुम्ही नवीन चेहऱ्यांना संधी देणार का तेच जुन्या चेहऱ्यांना संधी देणार?
नवीन दिले पाहिजे. नवीन चेहऱ्यांना पण आपण देऊ शकतो संधी.
नमस्कार ताई, आपलं नाव काय आणि गाव कोणतं?
अ, सविता मंगेश शहा, गाव पोमगाव.
इथले एक सामान्य महिला आणि नागरिक म्हणून तुम्हाला इथे काय काय समस्या जाणवत आहेत?
हे बघा, काय असतं इथं लोक आहे ना, लोकांना रोजगार नाही हां. त्यामुळं लोकांना रोजगार नाही, शहरात वेळेवर पगार होत नाही, त्यामुळं इथलची लोकसंख्या आहे ना दुसरीकडं सेटल व्हायला लागलेले. तर म्हणजे लोकसंख्या वाढवण्यासाठी किंवा लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी काहीतरी प्रयत्न करावा.
रोजगाराची मोठी समस्या आहे इथे, वाहतुकीचा प्रश्न आहे, महिलांसाठी काय उपयोग?
अ, महिलांना म्हणजे इमर्जन्सीमध्ये दवाखाना नाही अजून, म फार त्यांना पण अ, पुढं उन्नती होण्यासाठी काहीतरी पाहिजे महिलांना पण.
म्हणजे रोजगाराची समस्या आहे, वाहतुकीची समस्या आहे, रोजगाराची समस्या आहे, अहो, दवाखान्याची समस्या आहे, महिलांच्या काय म्हणतात ते सुरक्षतेची समस्या आहे इथे. नमस्कार ताई, आपलं नाव काय आणि गाव कोणतं?
शकुंतला सतीश डोरे न स हां सतीश डोरे आणि एक राहणार पोमगाव.
तर पोमगावच्या सामान्य महिला म्हणून आणि नागरिक म्हणून इथे काय काय समस्या आहेत तुम्हाला, काय काय अडचणी आहेत?
समस्या म्हणजे त्यांना शाळा वगैरे तर आहेच हां, आणि पाणी आलं तर कधी चार चार पाच पाच दिवस पाणी नसतं. कुठं पाईपच फुटतात, कुठं काय होतंय, कुठं काय नाही. आणि हे रस्ते अशी फुटल्या फाटलेली. आमच्या इथं रस्ते पण नाही नीट, डकले पडतात.
वाहतुकीचा प्रश्न?
हां, वाहतुकीचा तर काहीच नाही आहे, गाड्या नाही, काय नाही, जायला लय प्रॉब्लेम आहे आमचे.
म्हणजे वाहतुकीचं साधन नाहीये, रस्त्यांचं काय म्हणतात प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, महिलांच्या रोजगाराचा प्रश्न आहे. मग याच्यावरती या सगळ्या काय म्हणतात एवढे सगळे तुमचे काय म्हणतात अडचणी आहेत, तुम्ही अजूनही म्हणताय, मग याच्या मागे जे पंचायत समितीमध्ये जे जिल्हा परिषद सदस्य त्यांनी याच्यावरती काही काम केलं नाही का?
अडचणी आहेत. काही अजून नाही केलं केलं काही.
नमस्कार ताई, आपलं नाव काय आणि गाव कोणतं?
पोमगाव.
पोमगावच्या.
सुरेखा डोरे.
सुरेखा ढोरे, तुम्ही एक पोमगावच्या सामान्य नागरिक महिला म्हणून इथे काय काय समस्या आणि अडचणी आहेत तुम्हाला?
आम्हाला रोड नाही, पा इष्ट्या नाही, आम्हाला परत कामं नाही.
महिलांच्या रोजगाराचा इथं काहीच नाहीये आणि पाण्याची पण समस्या आहे, रोजगाराची समस्या आहे, दवाखाना नाहीये गावामध्ये. मग ह्या सगळ्या ज्या तुम्ही म्हणताय समस्या अजूनपर्यंत
हा आहे, हा.
समस्या आहेत म्हणताय तुम्ही अजून याच्यामध्ये, म्हणजे इथून मागे पंचायत समिती, जिल्हा परिषद मध्ये जे सदस्य आहेत, त्यांनी याच्यावरती काय काम केलं नाही का तुमच्या गावासाठी?
अजून नाही काय केलं, काहीच नाही केलं.
काहीच काम नाही. नमस्कार आजी, आपलं नाव काय? नाव काय आणि गाव?
संगीता अनंत जाधव.
शेरे.
शेरेच.
शेरे, शेरेमध्येच राहता तुम्ही. आणि काय समस्या आहे तुमची इथे?
हा, आमच्या दारात लाईटच नाही.
मग ह्या लाईटी, आता गावात लाईट नाही, किती दिवस झाले लाईट नाही, याच्यावरती कोणी काय ऍक्शन घेतली नाही का?
कोणच घेत नाही, काय करणार ना.
लाईटीचा किती दिवसापासून प्रॉब्लेम आहे तुमच्या दारात?
बरेच दिवस नाही आमच्या जवळजवळ आता किती दिवस तरी नाही लाईट.
लाईटीचा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यावरती दुर्लक्ष केलं जात आहे. पौड आंबटवेट जिल्हा परिषद गटातील जनतेचा कौल आपण जाणून घेतलाय. विकास कामांबाबत नागरिकांमध्ये संताप दुसर येत आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जुन्याच लोकांपेक्षा नवीन लोकांना संधी देऊ अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत. धन्यवाद.